राज्यात रिक्त पदांसाठी लवकरच मेगा भरती, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. बनावट दिव्यांग प्रमाणपत्राला मान्यता देणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांवर कारवाई करणार, मंत्री उदय सामंत. राज्यात कृत्रिम फुलांवर बंदी घालण्याबाबत राज्य सरकार सकारात्मक. ही होती आजच्या विधानसभेच्या कामकाजाची वैशिष्ट्य. आज सकाळी अकरा वाजता विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनातील दुसऱ्या आठवड्याच्या कामकाजाला सुरुवात झाली. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी प्रश्नोत्तराचा तास पुकारला आणि विधानसभेच्या नियमित कामकाजाला सुरुवात झाली. प्रधानमंत्री गृहप्रकल्प योजनेतील इमारतींच्या पुनर्विकासाबाबतचे म्हाडाचे वरिष्ठ अधिकारी आणि लोकप्रतिनिधींची एकत्रित बैठक महिनाभरात आयोजित करण्यात येणार असल्याचं मंत्री शंभूराज देसाई यांनी या संदर्भातील तारांकित प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. सदस्य हरीश पिंपळे यांनी हा प्रश्न मांडला होता. नंदुरबार जिल्ह्यात भेसळयुक्त खाद्यतेलाचा पुरवठा करण्यात आल्याचं उघडकीला आलं आहे. अन्न आणि औषध प्रशासनाने तपासलेल्या खाद्यतेलाचे बारापैकी पाच नमुने अयोग्य दर्जाचे आढळून आले आहेत. या प्रकरणी संबंधित कंपनी बंद करण्याची कार्यवाही केली जाईल. तसंच या प्रकरणी दोषी अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात येणार असल्याचं अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी या संदर्भातील तारांकित प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. जिल्हा परिषदांमध्ये भरती प्रक्रियेत बनावट दिव्यांग प्रमाणपत्र संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पुनर्पडताळणीचे आदेश दिले जातील. तसंच MUMBAI महापालिका आयुक्तांकडून बनावट दिव्यांग प्रमाणपत्राबाबत आढावा घेतला जाईल. बनावट प्रमाणपत्राला मान्यता देणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल, असे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. याबाबत सदस्य सरोज अहिरे यांनी प्रश्न उपस्थित केला होता. यावेळी सदस्य नाना पटोले, वरुण सरदेसाई यांनीही उपप्रश्न उपस्थित केला. प्रश्नोत्तराच्या तासानंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिवंगत माजी सदस्य अशोक पाटील आणि लहानू अहिरे यांच्या निधनाबद्दलचा शोकप्रस्ताव मांडला. सभागृहात दोन मिनिटं स्तब्ध उभं राहून सदस्यांनी हा प्रस्ताव संमत केला. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी MAHARASHTRA प्रदूषण नियंत्रण मंडळाचा सन दोन हजार तेवीस चोवीसचा वार्षिक अहवाल सभागृहात मांडला. पुणे रेल्वे स्थानकाबाहेरील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यावर चढून त्यावर कोयत्याने हल्ला करण्यात आला. एका विकृत व्यक्तीने हा प्रकार केला असून त्याचा व्हिडिओही बनवला, तो व्हिडिओ व्हायरल केला. या गंभीर प्रकरणाची दखल घेऊन सरकारने कार्यवाही करावी, अशी मागणी सदस्य जितेंद्र आव्हाड यांनी केली. सन एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार पाच या कालावधीत आदिवासींसाठी राखीव पदांवर बिगर आदिवासींनी बळकावल्याबाबत भाजप सदस्य भीमराव केचे यांनी लक्षवेधी सूचना मांडली. यावरील चर्चेला उत्तर देताना आदिवासी समाजावर अन्याय होऊ दिला जाणार नसल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. अधिसंख्य ठरलेल्या सहा हजार आठशे साठ पदांपैकी एक हजार तीनशे त्रेचाळीस पदं भरली आहेत. उर्वरित भरती प्रक्रिया विविध टप्प्यांवर आहे. अधिसंख्य ठरलेली तीन ते साडेतीन हजार आदिवासी पदं येत्या भरती प्रक्रियेत भरली जातील, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
राज्य सरकारने दीडशे दिवसांचा कार्यक्रम सर्व विभागांना आखून दिला आहे. त्यात विभागांनी आकृतीबंध मंजूर करून घेणं, भरती प्रक्रिया सुधारणा करणं आणि अनुकंपा तत्वावरील भरती पूर्ण करण्याचं उद्दिष्ट देण्यात आलं आहे. त्यानुसार लवकरच उर्वरित भरती पूर्ण केली जाईल, असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. जात वैधता प्रमाणपत्र प्राप्त करण्यासाठी ब्लॉकचेन पद्धतीवर अभिलेख आणण्याबाबत सरकार प्रयत्नशील आहे. त्यामुळे जात प्रमाणपत्र पडताळणी करताना कागदपत्र तपासणं सोयीचं होईल. तसंच जात वैधता प्रमाणपत्र पडताळणी समित्यांना सक्षम करण्यात येत आहे. अधिक वेगानं आणि पारदर्शकपणे वैधता प्रमाणपत्र देण्याबाबत सचिवांचा गट तयार करण्यात येईल. या गटाच्या माध्यमातून अभ्यास करून कार्यवाही करण्यात येईल, असंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. सर्वोच्च न्यायालयाने सफाई कामगारांची पदं वारसा हक्काने भरण्याबाबत असलेली स्थगिती उठवली आहे. लाड पागे समितीच्या शिफारसीनुसार ही पदं वारसा हक्काने भरण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडील अनुसूचित जमाती प्रवर्गासाठीच्या पदांसाठीही भरती करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. MUMBAI महापालिकेच्या विकास आराखड्यात आरक्षित दफनभूमी आणि स्मशानभूमींसाठी नव्वद दिवसांचा कालबद्ध कार्यक्रम हाती घेण्याच्या सूचना MUMBAI महापालिका प्रशासनाला देण्यात येतील, अशी घोषणा प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी यासंदर्भातील लक्षवेधीच्या उत्तरात केली. लवकरच याबाबतचे सर्वेक्षण पूर्ण करून कार्यवाही केली जाईल. यासाठी कुठल्याही प्रकारे निधीची कमतरता पडू दिली जाणार नसल्याचंही सामंत यांनी सांगितलं. भाजप सदस्य मनीषा चौधरी यांनी मूळ लक्षवेधी मांडली होती, तर अस्लम शेख, सना मलिक आदी सदस्यांनी उपप्रश्न मांडले. राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाने यासंदर्भात एक समिती स्थापन करण्याचे निर्देश राज्य सरकारला दिले आहेत. त्यानुसार राज्य सरकारने आठ जणांची समिती गठीत केली आहे. या समितीत महानगरपालिकेच्या आयुक्तांसह विभागाचे संचालक, आयुक्त, उपसचिव आणि नगरपालिका आणि नगर परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आल्याचंही मंत्री सामंत यांनी सांगितलं. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात असणाऱ्या अंगणवाडीत प्रत्यक्ष नियुक्त सेविकेच्या जागी तिच्या नातेवाईक असलेल्या महिलेने बनावट कागदपत्रांच्या आधारे मूळ अंगणवाडी सेविकेचा पगार हडप केला. या प्रकरणी चौकशीनंतर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसंच संबंधित प्रकल्प अधिकारी आणि पर्यवेक्षकांना निलंबित करण्याची घोषणा महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी केली. याबाबतची लक्षवेधी सूचना आमशा पाडवी यांनी उपस्थित केली होती. राज्यात कृत्रिम फुलांवर बंदी घालण्याबाबत राज्य सरकार सकारात्मक असून लवकरच यासंदर्भात निर्णय जाहीर केला जाईल. त्यासाठी पावसाळी अधिवेशन संपण्यापूर्वी पर्यावरण मंत्री आणि आमदारांच्या संयुक्त बैठकीचं आयोजन करण्यात येईल, अशी घोषणा फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांनी केली. आमदार महेश शिंदे यांनी यासंदर्भातील लक्षवेधी उपस्थित केली होती. प्रशासकीय मान्यता नसलेल्या कामांच्या निविदा काढून मान्यतेपेक्षा जास्तची देयके दिल्याबद्दल नाशिक विभागातील कार्यकारी अभियंता जे एम पाटील यांना चौकशी पूर्ण होईपर्यंत निलंबित करण्यात येत असल्याची घोषणा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या संदर्भात राष्ट्रवादीचे सदस्य हिरामण खोसकर यांच्या लक्षवेधीच्या उत्तरात केली. या प्रकरणी देयकात अनियमितता झाल्याचं प्रथमदर्शनी दिसून आल्यानं कार्यकारी अभियंत्याची बदली करण्यात आल्याचं मंत्री विखेंनी सांगितलं होतं. मात्र सदस्यांच्या आग्रहानंतर निलंबनाची घोषणा केली. विधानसभेत आज पुरवणी मागण्यांवरील चर्चेला सुरुवात करण्यात आली. मार्च महिन्यात झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर तीनच महिन्यांनी छप्पन्न हजार कोटी इतक्या मोठ्या रकमेच्या पुरवणी मागण्या मांडणं हे राज्यात आर्थिक नियोजन आणि खर्चाचं तारतम्य नसल्याचं लक्षण आहे. ही जनतेच्या पैशाची उधळपट्टी असल्याचा आरोप करत CONGRESS सदस्य नाना पटोले यांनी या पुरवणी मागण्यांना विरोध केला. आमदारांच्या सुरक्षा व्यवस्थेवरचा वारेमाप खर्चावरही त्यांनी प्रश्न केला. बियाणांचा निकृष्ट दर्जा, शेतकऱ्यांची लूट, दुधाला मिळणारा कमी भाव, मत्स्य व्यावसायिकांचे प्रश्न याकडेही सरकारचं लक्ष नसल्याचं ते म्हणाले. राज्यात उद्योग आल्याचे मोठमोठे दावे केले जातात, ते कुठे आहेत, त्यातून किती रोजगार उपलब्ध झाले असा प्रश्नही पटोले यांनी मांडला. सुधीर मुनगंटीवार, भास्कर जाधव, अमित देशमुख, कालिदास कोळंबकर आदी सदस्यांचीही भाषणं झाली. समालोचन पूर्ण होईपर्यंत सभागृहात पुरवणी मागण्यांवरची चर्चा सुरू होती. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात बांधकामापूर्वी रक्कम अदा केल्याप्रकरणी शाखा अभियंता आणि कार्यकारी अभियंत्याचं निलंबन, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची माहिती. जलजीवन मिशन अंतर्गत योजनेतील प्रगतीपथावरील कामं लवकरात लवकर पूर्ण करणार, पाणीपुरवठा आणि स्वच्छता राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांचं आश्वासन. छत्रपती संभाजीनगर येथील हॉटेल विट्स लिलावा प्रकरणी अनियमिततेची चौकशी करण्यासाठी उच्चस्तरीय समिती स्थापन करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. ही होती विधान परिषदेतील आजच्या कामकाजाची वैशिष्ट्य. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्यातील पहिल्या दिवसाचं कामकाज सोमवारी दुपारी बारा वाजता सुरू झालं. कामकाजाची सुरुवात प्रश्नोत्तराने झाली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लासूर येथील शाळा बांधकाम आणि मौजे गुरुधानोरा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र बांधकामाच्या पूर्वीच एकशे सत्तेचाळीस लाख रुपये ठेकेदाराला अदा करण्यात आले. या प्रकरणाच्या प्राथमिक चौकशीअंती संबंधित जिल्हा परिषद बांधकाम विभागातील शाखा अभियंता तसंच कार्यकारी अभियंता यांचं निलंबन करण्यात आलं आहे. या अधिकाऱ्यांची खातेनिहाय चौकशी पुढील दोन महिन्यात करण्यात येणार असून यात जे तथ्य आढळेल त्यानुसार कार्यवाही करण्यात येईल अशी माहिती ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. विधान परिषद सदस्य सतीश चव्हाण यांनी लासूर आणि गुरुधानोरा तालुक्यातील शाळा आणि आरोग्य केंद्र बांधकामात आर्थिक गैरव्यवहार झाल्याबाबत विचारलेल्या प्रश्नावर गोरे बोलत होते.
मंत्री गोरे म्हणाले की या बांधकामासंदर्भात चौकशी करण्यात आली असून प्रत्यक्षात झालेल्या कामापेक्षा अधिकचं मूल्यांकन मोजमाप पुस्तिकेत नोंदवण्यात आलं आहे. कामाचे फोटो, चाचणी अहवाल नसतानाही देयकं मंजूर करण्यात आली आहेत. या संदर्भात आदर्श कार्यपद्धती असूनही त्यानुसार ही देयकं अदा केली असल्याचं त्यांनी आपल्या उत्तरात स्पष्ट केलं. जळगाव जिल्ह्याच्या मुक्ताईनगर तालुक्यातील वडोदा आणि बोदवड तालुक्यातील घाणखेड इथे पंधरावा वित्त आयोग आणि दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत विकास कामांमध्ये आर्थिक गैरव्यवहार झाल्याचं निदर्शनाला आलं आहे. या संदर्भात नेमलेल्या चौकशी समितीने आपला अहवाल सादर केला असून विभागीय चौकशी सुरू आहे. या चौकशीच्या अहवालानंतर संबंधितांवर योग्य ती कारवाई केली जाईल, असं ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितलं. सदस्य एकनाथ खडसे यांनी यासंदर्भातील प्रश्न उपस्थित केला होता. या प्रश्नाच्या उत्तरात गोरे म्हणाले की मौजे वडोदा येथील ग्रामसेवक यांची बदली झाली असून त्यांची विभागीय चौकशी सुरू झाली आहे. त्याचप्रमाणे सरपंचांवर नियम एकोणचाळीस एक अन्वये कारवाई केली जाईल. तर घाणखेड येथील ग्रामसेवक यांचं निलंबन करण्यात आलं असून त्यांना सात महिन्यांनंतर पुनर्स्थापित करण्यात आलं आहे. त्यांचीसुद्धा विभागीय चौकशी सुरू असून दोन्ही प्रकरणी विभागीय चौकशीचा जो अहवाल येईल त्यानुसार योग्य ती कारवाई केली जाईल, असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. दरम्यान प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान सदस्य एकनाथ खडसे आणि मंत्री जयकुमार गोरे यांच्यात काहीसा शाब्दिक वाद झाला. त्यावेळी मंत्री गोरे यांनी सभापती राम शिंदे यांना खडसे यांना समज देण्याची मागणी केली. त्यावर आक्षेप घेत सदस्य सचिन अहिर आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मंत्री तसंच सत्ताधारी सदस्यांनाही समज द्यावी अशी मागणी केली. या प्रकरणी सभागृहात गोंधळ सुरू झाला. अखेर सभापती राम शिंदे यांनी सभागृहाचं कामकाज दहा मिनिटांसाठी तहकूब केलं. राज्यात जलजीवन मिशन अंतर्गत एकूण एकावन्न हजार पाचशे अठ्ठावन्न योजना मंजूर असून पंचवीस हजार पाचशे एकोणपन्नास योजनांची कामं पूर्ण झाली आहेत. उर्वरित प्रगतीपथावर असलेली कामं लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करण्यात येईल, असं पाणीपुरवठा आणि स्वच्छता राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी सांगितलं. सदस्य डॉक्टर प्रज्ञा सातव यांनी या संदर्भातील प्रश्न उपस्थित केला होता. राज्यमंत्री बोर्डीकर म्हणाल्या, राज्यात जलजीवन मिशन अंतर्गत मंजूर योजनेद्वारे ग्रामीण भागातील प्रत्येक घरात नळाद्वारे पाणी पोहोचवण्याचं उद्दिष्ट आहे. यासाठी सुमारे एकसष्ट हजार कोटींचा खर्च अपेक्षित आहे. आतापर्यंत या मिशन अंतर्गत दोन हजार चारशे त्र्याऐंशी पूर्णांक अठ्ठावन्न कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. या योजनांची थर्ड पार्टी ऑडिट झाल्याशिवाय देयकं अदा करण्यात येत नाहीत. प्रश्नोत्तराच्या तासानंतर विविध विभागांचे वार्षिक अहवाल मांडण्यात आले. त्यानंतर लक्षवेधी सूचना पुकारण्यात आल्या. छत्रपती संभाजीनगर येथील हॉटेल विट्स खरेदी व्यवहार प्रकरणात झालेल्या अनियमिततेची चौकशी करण्यासाठी उच्चस्तरीय समितीची स्थापना करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी या हॉटेल विक्री प्रकरणी झालेल्या अनियमिततेप्रकरणी लक्षवेधी सूचना उपस्थित केली होती. त्याच्या उत्तरात मुख्यमंत्र्यांनी ही माहिती दिली.
MUMBAI शेअर बाजारात नोंदणीकृत असलेली Dhanada corporation limited company Wits hotel चालवत असून आर्थिक आणि इतर कारणांमुळे एमपीआयडी कायद्याअंतर्गत हे हॉटेल जप्त करण्यात आलं होतं. जिल्हाधिकारी यांच्या अंतर्गत ही संस्था काम करत असून या हॉटेलचा लिलाव करण्यासाठी राज्य सरकारने जाहिरात काढली होती. जाहिरात काढल्यानंतर Siddhant material procurement and suppliers company, Lakshmi Nirmal holiday company आणि कल्याण टोल इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी या तीन कंपन्यांनी या लिलावात निविदा भरली होती, अशी माहितीही दानवे यांनी सभागृहाला दिली. हॉटेलबाबत अधिक माहिती देताना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही संपूर्ण निविदा प्रक्रिया रद्द झाल्याने इतर प्रश्न गैरलागू ठरत असल्याची माहिती दिली. धनदा कॉर्पोरेशन लिमिटेड कंपनीतील गुंतवणूकदारांना अधिकाधिक परतावा मिळावा यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचं त्यांनी म्हटलं. मात्र या उत्तराने समाधान न झालेल्या विरोधकांनी जोरदार गदारोळाला सुरुवात केली. या प्रकरणात एका कॅबिनेट मंत्र्याचा दबाव असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी हेतुपुरस्सर आपल्याला विरोधक बदनाम करत असल्याचं म्हटलं. तसंच सर्व प्रक्रिया न्यायालयाच्या देखरेखीखाली सुरू असून प्रकरणात दबाव आणल्याचा आरोप धादांत खोटा असल्याचंही स्पष्ट केलं.